नमस्कार मित्रांनो डू यू वॉन्ट टू स्पीक फ्लुएंट इंग्लिश तर चला आपल्यासोबत आपलं थमलेलंच आहे इंग्लिश शिकाल तर टिकाल बेसिक टू ॲडव्हान्स आणि आजचा विषय असणार आहे मोगली व बगेरा यांचं मराठी इंग्लिश कन्व्हर्सेशन तर व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर आपल्याला एक छोटीशी विनंती आहे की आपण आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला सबस्क्राईब करून ठेवा म्हणजे येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळतील चला तर सुरू करूया आजचं सेशन मोगली म्हणतो बगेरा तू नेहमी माझ्या मागे का फिरतोस मोगली सेड बगेरा व्हाय डू यू ऑलवेज फॉलो मी काय म्हणतो तो मोगली बगेरा व्हाय डू यू ऑलवेज फॉलो मी बघेरा म्हणतो तुझी काळजी घेतो जंगल सुरक्षित नाही बगेरा सेड आय टेक केअर ऑफ यू द जंगल इज नॉट ऑलवेज सेफ काय म्हणतो तो आय टेक केअर ऑफ यू द जंगल इज नॉट ऑलवेज सेफ मोगली म्हणतो पण मला जंगलात फिरायला खूप आवडतं मोगली सेड बट आय लव्ह रोमिंग इन द जंगल काय म्हणतो मोगली बट आय लव्ह रोमिंग इन द जंगल वगैरा म्हणतो आवडणं ठीक आहे पण खबरदारी हवी बगेरा सेड एन्जॉइंग इज फाईन बट यू मस्ट बी केअरफुल काय म्हणतो बगेरा एन्जॉइंग इज फाईन बट यू मस्ट बी केअरफुल मोगली म्हणतो मी आज थोडा लांब गेलो होतो मोगली सेड आय वेंट टू बीट फॉर टुडे काय म्हणतो आय वेंट बीट फॉर टुडे वगैरा म्हणतो हो म्हणून तर तुला शोधत आलो बगेरा सेड यस दॅट्स वाय आय केम लुकिंग फॉर यू काय म्हणतो बघेरा यस दॅट्स वाय आय केम लुकिंग फॉर यू मोगली म्हणतो तू नसतास तर मी हरवलो असतो मोगली सेड इफ यू वेर अँड देअर आय वुड हॅव बीन लॉस्ट काय म्हणतो इफ यू वेर अँड देअर आय वुड हॅव बीन लॉस्ट वगैरा म्हणतो म्हणून सांगतो एकटं दूर जाऊ नकोस वगैरा सेड दॅट्स वाय आय टेल यू डोंट गो फॉर अलोन काय म्हणतो बघेरा दॅट्स वाय आय टेल यू डोंट गो फॉर अलोन मोगली म्हणतो ठीक आहे पुढे लक्ष देईल मोगली सेड ओके आय विल बी केअरफुल नेक्स्ट टाईम काय म्हणतो मोगली ओके आय विल बी केअरफुल नेक्स्ट टाईम बगेरा म्हणतो तू माझा मित्र आहेस तुला काही होऊ देणार नाही बगेरा सेड यू आर माय फ्रेंड आय ओंट लेट एनिथिंग हॅपन टू यू काय म्हणतो तो ओके यू आर माय फ्रेंड आय ओंट लेट एनिथिंग हॅपन टू यू मोगली म्हणतो आणि तूही माझा सर्वात चांगला मित्र आहेस मोगली सेड अँड यू आर माय बेस्ट फ्रेंड टू काय म्हणतो अँड यू आर माय बेस्ट फ्रेंड टू तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा भेटूया पुढील अशाच एका गमतीशीर व्हिडिओमध्ये तोपर्यंत बाय बाय